शिवसेना भाजपचे उमेदवार म्हणून ते तुमच्या शहरामध्ये काय काय करणार आहेत आणि ते करण्यासाठी शासनानं त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की याच्यातच तुमचा विजय सामावला करायचं. त्याने दुसरं काय सांगितलं, शीळफाटा ते Khopoli बाजारपेठेवर ट्रॅफिक जामचा जो काही परिणाम होतो तो मार्ग त्यांना खुला करायचा, वारकरी दिंडीसाठी पालखी भवन करायचं आहे, फुटबॉलचं स्टेडियम करायचं आहे, I T आयची नवीन बिल्डिंग करायची आहे, महिला बचत गटासाठी विक्री केंद्र करायचं आहे, Khopoli भाजी मार्केट त्यांना सुधारायचं आहे आणि आदिवासी बंधू भगिनींसाठी भवन देखील बांधायचं आहे आणि कला केंद्र देखील करायचं आहे. मी एवढं वाचल्यावर खात्रीलायक सांगतो की एवढं जर तुम्ही करू शकला तर पुढच्या पाच वर्षानं तुम्ही बिनविरोध निवडून याल, एवढी ताकद शिवसेना आणि भाजप निर्माण करेल. आता आपल्या विरोधामध्ये कोण उभा आहे, कशासाठी उभा आहे त्याची चर्चा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आपला देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आरपीआयच्या नेते मंडळींच्या नेतृत्वावर आपला विश्वास आहे, तर आपण समाजाशी बांधिलकी ठेवून विकास कामं जर केली तर कुठचीही ताकद आणि कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकत नाही, ही माझी शंभर टक्के खात्री आहे.